नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ना थोडी फ्रीजच्या आवरावर करायची होती, डीप क्लिनिंग नव्हती करायची, कारण तिथं एक दीड महिन्यातून करत राहतो आपण, पण तरी दहा पंधरा दिवसातून थोडा हात फिरवावाच लागतो. आणि सारखं आपण फ्रीज उघडत राहतो ना, तर बाहेरच्या बाजूलाही खूप हे होऊन जातं आपले तेलकट हात वगैरे. आणि या कामासाठी ना थोडं म्हणजे अर्धा पाऊण तास काढावाच लागतो अशा कामांसाठी. आणि जर का आपण म्हणजे घरातलं काम आवरून दुसरं साईडला काम करत असाल किंवा ऑफिस, स्कूल, टीचर वगैरे असं, तर मग त्यांना तर वेळच भेटत नाही. तसंच मी शिलाईचं काम करते किंवा बॅगा वगैरे, साडी कवर, तर बरेच असे कामं राहतात माझेही, तर त्यामुळे अजिबात वेळ भेटत नाही अशा कामांना अर्धा पाऊण तास काढा म्हणून. आणि कधी कधी भेटला तरी कंटाळा येतो. आणि अशा कामांना ना कोणी मध्ये मध्ये डिस्टर्ब करायला नको पाहिजे असतं. एक तर निवांत वेळ पाहिजे असते ना, कोणाचा फोन ना कोणाचा काही. म्हणून म्हटलं एक तर रात्री सगळं आवरल्यानंतर रात्रीच्या वेळी करायचं हे काम झोपेच्या आधी, नाहीतर मग पहाटे लवकर उठून. तर आज ना मी पाचलाच उठली होती, रवी सुट्टी होती तरी. मग आज लवकरच सु सुरुवात केली कामाला. सगळं फ्रीज मी खाली करून घेतलं होतं आणि थोडं लिक्विड टाकलं होतं, विम लिक्विड, आणि त्याच्यामध्ये सोडा टाकला होता आपला रेग्युलर जो खाण्याचा सोडा येतो, त्याच्याने काय सगळा फ्रीजमधला एक वास जो लागलेला राहतो ना, काही काही वस्तू ठेवतो आपण, त्याचा तो वासही निघतो आणि चिकटपणाही निघून जातो छान, आणि स्वच्छही दिसतं फ्रीज. तर आधी छान सॉफ्ट पंचने पुसून घेतलं होतं आणि मग ओल्या आणि कोरड्या कपड्याने स्वच्छ केलं होतं. आणि फ्रीज खाली केल्यानंतर ना मी फ्रीजचा स्विच बंद करून मगच असे कामं करायला घेते. हेच नाही तर कोणतेही इलेक्ट्रिक डायरेक्ट तुम्ही हात लावू नका. तर छान पंचने पुसून घेतल्यानंतर ओल्या कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलं होतं स्वच्छ. आणि जाड कापड होते माझ्याकडे तर तेही अंथरून घेतले होते. तुम्ही ऑनलाईन सीट भेटतं तेही मागू शकता, पण ही छान वॉशेबल घरातला आपण उपयोग करू शकतो. आणि एका साईडला डोअरकडे मी छोटे छोटे पेपर कट करून घालून घेतले होते. आणि साडेपाच वाजले होते पहाटेचे, बघा अंधारच होता बाहेर.
आणि असे जे extra.
काम असतात ना जे राहूनच जाता करू करू म्हणून, तर अशा वेळेस करायचे, खूप भारी वाटतं आणि सकाळच्या वेळी तर प्रसन्नच वाटतं. तर इकडे मसाले, औषधं आणि सगळ्याचे छोटे मोठे वस्तू ठेवून घेतल्या होत्या. इकडे खाली ड्रायफ्रूटच्या बरण्या वगैरे आणि extra चं जे सामान होतं तेही भरून घेतलेलं. थोड्या भाज्या वगैरे डब्यांमध्ये साफ करून ठेवलेल्या. इकडे extra चं सामान, आणि खूप जास्त आणत नाही, एक दीड महिनापुरतं एवढंच सामान आणते मी दर. आणि काय होतं, गृहिणी जरी असलो ना तरी दिवसभर कामं काही संपत नाही, चालूच राहतं. म्हणून असे extra चे कामं काढायचे असले ना तर दररोज एक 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 कामं घ्यायचे, तर कामही होतात आणि कोपरा न कोपरा आपला स्वच्छ दिसतो. कोणी अचानक पाहुणे जरी आले तरी आपल्याला असं हे फील होत नाही. आणि मीही तसंच करत राहते, थोडे थोडे एक एक कामं असे आवरून घेते. मध्ये फ्रीज आवरल्यानंतर ना शेव शेवटी बाहेरचा मी साफ करायला घेतलं होतं, कारण थोडं चिकट वगैरे हँडलजवळ झालेलं होतं. तर थोडा बेकिंग सोडा होता ना आपला, तोच थोडा थोडा चोळून घेतला होता आणि मग नंतर पंचने थोडं लिक्विडने साफ करून घेतलं होतं. तर छान स्वच्छ झालं होतं. आणि कसं तेरा चौदा वर्ष झाले ना या फ्रीजला, तर तरी खूप छान दिसतं ते. आपण असं स्वच्छ ठेवलं तर वस्तूही खराब होत नाही. तर तुम्हाला याचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.